नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं उखाणा डॉट मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळेच आजच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उखाण्यांचा एक नवा कोरा विषय घेऊन आली आहे. मंडळी, सध्या सगळीकडे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमांचा तुफान ट्रेंड सुरू आहे आणि या कार्यक्रमात आपले लाडके भाऊजी आपल्याला उखाणा घ्यायलाच लावतात, पण अशा वेळी उखाणे लवकर सुचत नाहीत. म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचे सुंदर आणि पटकन लक्षात राहणारे उखाणे. चला तर मग अधिक वेळ न दवडता उखाण्यांना सुरुवात करते. उखाणा नंबर एक, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचे नाव घेते होम मिनिस्टरसाठी. उखाणा नंबर दोन, पैठणी मिळवण्यासाठी मी फार आहे हौशी. पैठणी मिळवण्यासाठी मी फार आहे हौशी, रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. उखाणा नंबर तीन, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी मी काम आले टाकून. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी मी काम आले टाकून, रावांचे नाव घेते टिंबटिंब भाऊजी म्हणाले म्हणून. उखाणा नंबर चार, कोकणातील फेवरेट डिश आहे पिठी. कोकणातील फेवरेट डिश आहे पिठी, रावांना मारते मी सर्वांसमोर मिठी. उखाणा नंबर पाच, टिंबटिंब भाऊजी येणार म्हणून घर आमचे भरले. टिंबटिंब भाऊजी येणार म्हणून घर आमचे भरले, रावांचे नाव घेण्यास मी कधीही नाही विसरले. उखाणा नंबर सहा, आज टिंबटिंब भाऊजी आले म्हणून दिवस झाला झकास. आज टिंबटिंब भाऊजी आले म्हणून दिवस आला झकास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. उखाणा नंबर सात, माहित नाही कशी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी झाली मी सिलेक्ट. माहित नाही कशी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी झाली मी सिलेक्ट, रावांचा पगार दर महिन्याला करते मीच कलेक्ट. उखाणा नंबर आठ, होम मिनिस्टर म्हणजे महिलांचा खेळ. होम मिनिस्टर म्हणजे महिलांचा खेळ, रावांचे नाव घेते होम मिनिस्टरची वेळ. उखाणा नंबर नऊ, गणपती बाप्पाला आवडतात मोदक आणि श्रीकृष्णाला आवडते लोणी. गणपती बाप्पाला आवडतात मोदक आणि श्रीकृष्णाला आवडते लोणी, रावांचे नाव घेते आज अडवू नका कोणी. उखाणा नंबर दहा, नागपूरला इंग्रजीमध्ये म्हणतात ऑरेंज सिटी. नागपूरला इंग्रजीमध्ये म्हणतात ऑरेंज सिटी, राव पळत येतात जेव्हा मी मारते शिटी. तर मंडळी, हे होते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचे सुंदर आणि पटकन लक्षात राहणारे काही उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.